हाय, तर आज मी ना म्हणजे मला welcome वगैरे म्हणू वाटत नाही व्हिडिओत आणि असं कॅमेऱ्यामध्ये बघून बोलायचं म्हणलं ना तर खूप कन्फ्यूज होते. जर काही मिस्टेक झाली ना तर म्हणजे इग्नोर करा. काय बोलू समजत नाही कॅमेरा पुढं. आणि व्हिडिओ तर बनवायचे बनवायचे व्हिडिओ. तर मला ना पप्पांना रक्षाबंधनला घेतलेली साडी आहे आणि मी तिला घातलीच नाही, म्हणून मला असं वाटलं की आपण आज ती साडी घालाव. आणि चला मग मी तुम्हाला ती साडी पण घालणार आहे. आणि त्याच्यावर मला ब्लाऊज नाही, मग मी म्हणजे मी ब्लाऊज शिवलं नाही त्याच्यावर, तर मग आपण काहीतरी जुगाड करूया. आणि मग मी आज म्हणजे खूप दिवस झाले मी साडीच घातली नाही आणि गाव चलो साडी पहनेंगे. हे बघ असं करते. आ आ आता ध्रुवी झोपली आहे ना, मग ध्रुवी झोपलेली असल्यावर ह्याला करमत नाही. तिनं असली की मग दोघांची मस्ती सुरू असते. <laughs> बच्चूचे केस होते तेव्हा एवढा लाड यायचा ना बच्चूचा, आणि आता हुंड केल्यापासून पूर्ण लुकच चेंज झाले, मोठ्या माणसासारखा दिसायला बच्चू. बडे आदमी की तरह दिख रहा है रे तू, बडे आदमी की तरह. तर ही आहे ती साडी जी पप्पांना मला रक्षाबंधनला घेतली आणि मी तिला एकदा पण घातली नाही अजून. एके दिवशी घालावं म्हणून काढले होते आणि घातलेच नाही. आणि मी इकडं येताना पुण्याला यायच्या दिवशीच आम्ही जाऊन घेतलो, म्हणजे पप्पांना आणली होती ती मला आवडली नाही, मग मी ती जाऊन रिटर्न केली आणि मग माझ्या मनावर आणली ही. आणि जेव्हा मी घ्यायला गेले होते तेव्हा म्हणजे मला एवढं कन्फ्यूज होत होतं की मी म्हणजे कुठली साडी घेऊ, कशी घेऊ. मग आणि टाईम पण झाला होता ट्रॅव्हल्स यायचा, म्हणून मग मी जे असेल ते दे बाबा म्हणजे, आणि ते जे दाखवणारं माणूस होतं त्याच्याच मनावर घेऊन आली मी ही साडी. माझ्या एवढे तर पागल कोणीच नसेल. तर आपण घालून बघूया कशी दिसती. आणि कलर तर मला आवडला, कलर खूप छान आहे आणि बॉर्डरमुळं पण साडी छानच दिसायली तशी. आणि ह्याच्यावर नाही ब्लाऊज आता, तर हे ह्याचं ब्लाऊज पीस छान आहे. आणि ह्या ब्लाऊज पीसला असं डिझाईन आहे. आणि मला पण शिवता येते ब्लाऊज, पण माझ्याकडं मशीन नाही. तर आपण ह्याचंच काहीतरी जुगाड करूया आणि ह्याचं ब्लाऊज बनवूया. तर चलो पहिले हम ब्लाऊज बनाएंगे. ह्याला मी यूट्यूबवरच बघितले ब्लाऊज कसं बनवायचं. ह्याला असं करायचं, हे एवढं ब्लाऊज पीस आहे, ह्याला असं करायचं ज्याच्यामुळं हे असं लांब होईल, आपल्याला पुरत नाही ना, म्हणून हे असं लांब करून घ्यायचं आणि मग ह्याला असं करायचं, असं करून हे असं एकदम व्यवस्थित. तुम्हाला फक्त हे मी दाखवण्यासाठी करेल. मी व्हिडिओ बघितलाय, मला काही हे माझी आयडिया नाही बरं का. नुसता म्हणशाल मी एवढी हुशार आहो. त्या बिचारीनं अशीच केली होती यार. असं करून, असंच कसं तरी करून असं पाठीमागं बांधली होती. पण आता आपण काही आता बारीक राहिलो नाही, आता हे काय पूर्ण आपण गेले बांधाय पाठीमागं. तर हे प्लॅन कॅन्सल नाही, कॅन्सल नाही, आपण ह्याला साईड पिन लावू शकतो ना. आपण इथं साईड पिन लावूया. चला, फायनली खूप खूप जास्त जुगाड करून आपलं ब्लाऊज तयार आहे. आणि हे ब्लाऊज ना फक्त आपण फोटो वगैरे काढण्यासाठी, व्हिडिओ असं समोरून बनवण्यासाठीच यूज करू शकता. हे घालून बाहेर जाऊ शकत नाही जर समजा साडीवरचं ब्लाऊज शिवलेलं नसेल तर. तर फायनली माझं हे सगळं करणं झाले आणि माझ्या नवऱ्याला बिलकुल नाही आवडले, कारण मी फर्स्ट टाइम असं स्लीवलेस. तर ही आहे साडी, खूप छान आहे साडी, मला तर लय आवडली. आणि हे ब्लाऊज आहे ना घालून कुठंच जाऊ शकत नाही आपण, पण दिसायला खूप छान आहे. मी फर्स्ट टाइम असं काहीतरी केली, म्हणजे स्लीवलेस बरं का, फर्स्ट टाइम, म्हणून थोडंसं मला ऑकवर्ड वाटायले. काय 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 मला थोडंसं विचित्र वाटायले, विचित्र. तर टकलू, हे टकलू मला सोडून नुसतं सोडून राहतच नाही, नुसतं माझ्या गोल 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 फिरावे. तर थोडं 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 तयार होऊयाचा.
मला साडी घालायला खूप आवडते, खूप म्हणजे खूप आवडते. पण साडी घालून कुठं बाहेर जायला भेटत नाही आणि दिवसभर घरी साडी घालून राहू वाटत नाही. म्हणजे दिवसभर लेकरांचं शी सू, घरातले कामं हे आवरण्यामध्ये दिवस कुठं जाते समजत नाही आणि मग साडी आवरणं पण होत नाही. तर मग आता इथं मी ना खूप बेसिक प्रोडक्ट यूज केले तर मेकअप करण्यासाठी. तुम्हाला तर माहिती आहे आपली पॉन्ड्सची BB cream, साधं काजळ, आयलायनर आणि आपली मिशोवरून घेतलेली लिपस्टिक आणि साधी आपली टिकली. तर असं काही करून माझं मेकअप करण्यात झाले. आणि मी जास्त मेकअपचे प्रोडक्ट पण घेत नाही, कारण म्हणजे यूजच करत नाही, मग ते उगं घरामध्ये ठेवून खराब होतात म्हणून मी घेत नाही. आणि ही पण क्रीम आत्ताच घेतली होती थोड्या दिवसाखाली. आणि हे मिशोवरून घेतलेले कानातले आहेत, खूप छान आहेत. मला तरी एवढे आवडले कानातले, मला अपेक्षा पण नव्हती की एवढे छान कानातले येतील, एवढे जबरदस्त म्हणजे क्वालिटी पण होती आणि त्याची डिझाईन पण होती. आणि 6 जोड आहे त्याच्यात, किती 130 रुपयाला 6 जोड होते. आणि असं जर आपण घ्यायला घेतलं तर 50-60 रुपयाला तरी एक पडल असं मला वाटते. एवढे मस्त मस्त कानातले आहेत. आणि टेम्पल ज्वेलरी म्हणतात ना ती वाली पण आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे 6 डिझाईन होते आणि ते 6 पण खूप मस्त मस्त होते.
त्यातली मी एक माझ्या आईला दिली आणि ह्याच्यातली एक वहिनीला द्यावं म्हणजे रोज तिच्याकडे जाते, जाताना घेऊन जावं जावं म्हणते, पण लक्षातच राहत नाही घेऊन जायचं. तर बघा असे मस्त मस्त 6 प्रकारचे डिझाईन होते, त्यातली एक म्हणजे मस्त होती, खूप छोटीशी म्हणजे अशी, ती मी आईला दिली. तर मग मी आता ही घालणार आहे.
अंधार पडायला आहे, 6 वाजले म्हणजे 5:30 वाजलेत, म्हणून थोडा थोडा अंधार पडायला आहे. ह्या माझ्या फेवरेट बांगड्या आहेत, कारण ह्याची डिझाईन जी आहे ना ही म्हणजे खूप म्हणजे युनिक बनवते ह्या बांगड्यांना, खूप छान आहेत ह्या बांगड्या. असंच घेतलं होता मी जास्त. Oh my god, thank you. मी एकतर बाहेर कुठे जात नाही म्हणून मी जास्त तयार होत नाही. माझ्याकडे सामान पण नाही मेकअपचं जास्त, जे पण आहे ते लोकल आहे, म्हणजे असंच मी घेतलेलं. म्हणजे कधीतरी आपण बाहेर जाते आणि म्हणजे जास्त यूज होत नाही, मग महागाचं सामान घेऊन खराब होते ना, म्हणून मग मी घेत नाही. माझ्या लग्नामधलं एवढं सामान होतं माझ्याकडे, 3 वर्ष होतं आणि ते सगळं सामान असंच खराब झालं, मी यूजच करत नव्हते म्हणून मी आता. आणि लेकरं झाल्यापासून तर कुठे जायला भेटतच नाही आणि तयार व्हायचं तर विसरूनच जा, बिलकुल पण तयार व्हायला भेटत नाही. तर ही माझी फेवरेट लिपस्टिक होती, लेकरांनी सगळे ह्याच्यावरचे झाकण वगैरे काढले आणि मी जर असं रेड कलर वगैरे लावलं ना तर त्याच्यावरून हे कलर लावायची, त्याच्यामुळे जास्त भडक असं भडक रेड दिसायचा नाही, लाल भडक लाल दिसायचा नाही. तर हे संपले, त्याच्यामध्ये काहीच नाही, काहीच नाही, संपले, जाऊ दे चल ठीक आहे ओके. मला तर केस विचारायची गरज पण पडली नाही, केस ओले आहेत म्हणून केस म्हणजे मस्त बसलेत माझे आणि छान. तर हे ब्लाऊजवाला, तर हे असं ब्लाऊजवाला हॅक ट्राय करा, नक्की नक्की ट्राय करा, म्हणजे खूप मस्त आहे बरं का. जर ब्लाऊज नसेल तर आणि फोटो वगैरे काढायचे असेल तर मस्त आहे, मला तर आवडलं, खूप आवडलं. चलो फिर अभी हां, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर काही तुमचं म्हणणं असेल तर कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा. तर हां, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.